तर ठाणे रेल्वे स्टेशनवर देखील प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली. मध्य रेल्वे अद्याप देखील उशिरानं धावत असल्यानं स्टेशनवर गर्दी झाली. ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली. ठाणे रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची सध्या प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते, कारण मध्य रेल्वे अद्याप देखील उशिरानं धावत असल्यानं स्टेशनवर प्रवाशांची गर्दी झाली आणि ट्रेन पकडण्यासाठी प्रवासी सध्या धावपळ करतायत, त्यांची प्रचंड मोठी गर्दी पाहायला मिळते. मध्य रेल्वे अजून सुद्धा सुरळीत सुरू झालेल्या नाहीयेत. मध्य रेल्वे उशिरानं धावतात आणि यामुळे सध्या ठाणे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. लोकल पकडण्यासाठी प्रवाशांची ही गर्दी आहे. मध्य रेल्वेवर अजूनही या पावसाचा परिणाम आहे. मध्य रेल्वे अजूनही सुरळीत झालेली नाहीये. उशिरानं धावत असल्यामुळे सध्या ठाणे स्टेशनवर प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तर ठाणे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी असल्यामुळे प्रवाशांनी कळवा कारशेडला धाव घेतली. कारशेडमधून सुटणाऱ्या लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवासी रेल्वे ट्रॅकवरून कारशेडकडे जात आहेत. तर मध्य रेल्वे अजूनही सुरळीत झालेली नाहीये. मध्य रेल्वेला मोठा फटका बसला, त्यामुळे ठाणे स्टेशनवर प्रवाशांची गर्दी झाल्यामुळे प्रवासी आता कळवा कारशेडला धाव घेत असल्याचं पाहायला मिळतंय. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य यांच्याकडून. विशाल, खरं तर ठाणे रेल्वे स्टेशनवर गर्दी आहे, त्यामुळे प्रवासी आता कळवा कारशेडला धाव घेताना पाहायला मिळतात. कळव्यामधली काय परिस्थिती?
एकंदरच आपण या दृश्यांमध्ये बघितलं तर प्रचंड अशी गर्दी जी आहे ती आपल्याला इथे बघायला मिळते आहे. आज सकाळ पहाटेपासूनच लोकल सेवा ठप्प होती. काही वेळापूर्वीच जे आहे जलद वाहतूक असेल आणि धीमी वाहतूक असेल ही सुरू जरी झालेली असली तरी अद्यापही विस्कळीतच आहे. अर्धा अर्धा पाऊण पाऊण तासांनी जे आहेत या लोकल ठाणे रेल्वे स्थानकातून रवाना होत आहेत. त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात गर्दी जी आहे ती ठाणे रेल्वे स्थानकावरती इकडे होताना दिसतेय. मात्र काही झालं तरी आपलं कार्यालय गाठण्याची धडपड जी आहे ती या लोकल प्रवाशांची दिसून येते. त्याकरता थोड्या मागच्या स्टेशनवरती चालत रेल्वे ट्रॅकवरून चालत जात कळवा कारशेड जिथून या लोकल निघतात त्या ठिकाणी लोकल पकडून मुंबईच्या दिशेने रवाना होण्यासाठी झालेली ही गर्दी आपण या दृश्यांमध्ये आता बघतोय.
नक्कीच विशाल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर ठाणे रेल्वे स्थानकावर गर्दी झाल्यामुळे सध्या प्रवासी कळवा कारशेडला धाव घेत असल्याचं पाहायला मिळतं. कारशेडमधून सुटणाऱ्या लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवासी रेल्वे ट्रॅकवरून कारशेडकडे जात असल्याची दृश्य पाहायला मिळतात. खरं तर मध्य रेल्वे अजून देखील सुरळीत झाली नाही, त्यामुळे ठाणे स्थानकात मोठी गर्दी पाहायला मिळते आणि त्यामुळेच प्रवासी आता कळवा कारशेडला धाव घेत आहेत. जिथून कारशेडमधून लोकल सुटतायत त्या लोकल पकडण्यासाठी प्रवासी सध्या रेल्वे ट्रॅकवरून कारशेडकडे जाताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे दोन्हीकडे सध्या प्रवाशांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठाणे स्टेशनवर सुद्धा प्रवाशांची गर्दी आहे आणि ही गर्दी टाळण्यासाठी प्रवासी कळवा कारशेडकडे जात आहेत. मात्र कळवा कारशेडमध्ये सुद्धा प्रवाशांची सध्या प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते.
Zee 24 taas.